नर्सिंगच्या कोर्सवरनं गेले भाजी मार्केटला. मंडईमधनं मी घेतलेली आहे. टमॅटो होते पन्नास रुपये किलो, साठ रुपये, चाळीस रुपये, आपण घेईल तसं. आणि हे घेतलेले मी कढीपत्ता दहा रुपयाचं. इकडे आहे छानपैकी ताजं ताजं पालक आहे, ते वीसला आणि हे वीसला. धनिया, कोण याला कोथिंबीर म्हणतात. छान मिळालं कोथिंबीर पण मिळालेलं आहे छान. आणि मी इथे ठेवलेली आहे, हातपाय धुतलेली आहे. हे बघा दिवा चालूच आहे. हे पा इथं मंदिरात तांब्या असत आहे. आज पौर्णिमा आहे, सगळ्यांना माहिती असेल, म्हणजे काल चालू झालेली आहे. नमस्कार, मी गीतांजली सज्जल लंगोटे, आपलं Bap maza pathirakha या चॅनलमध्ये आपलं सर्व स्वामी भक्तांचा, तुम्ही कुठल्या देवाचे भक्त आहात, महादेव भक्तांचे स्वागत करते आणि सगळ्यांना दर्शन व्हावं याकरता मी ना, तुम्ही कुठल्या देवाला मानता ते मला काय माहिती नाही. म्हणले आपण इकडे आल्यावर मला खूप प्रसन्न वाटतं आणि एक समाधान वाटतं. हे श्रीरामांचं दर्शन, हे विठ्ठल रखुमाईचं. तर आता इथं बसलेली एक मुलगी जोगवा घेत, आजी आजोबांचंच पिढी, आजी जसं करते तसं करतात मुली पण. हे बघा, राहू दे इथं पर्स, हे पिंपळाचं आहे, पाणी घालायचं पिंपळाच्या झाडाला. इकडं पुढं आहे, पुढं पण आहे पिंपळाचंच. पण गणपतीला तर झापत असतात आणि मी झापली नाही आणखी, संकष्टी चतुर्थीला उघडते. तर इकडं इथं पण आहे महादेव. ओम नमः शिवाय. हे साईबाबा आहे, याच्या आधी मी व्हिडिओ दाखवलेला आहे मी. त्यानंतर तिथे आहे महालक्ष्मी माता, मारुती आणि हे शनिदेव. शनिदेवाच्या चरणांचं दर्शन घ्यायचं असतं. आता चला, भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारे अंजनी सुत रामदूत प्रपंचन महाबळ प्राणता सकावटी बळे सुख्यकारी दुःखारी दूत वैष्णव गायका दीननाथ हरिकृपा सुंदरा चंदला पाताळ हंत भव्य सुंदर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणंता पुरतना पुण्यवंता पुण्यशिला पावना प्रत्यक्षका ध्वजांगे उचली भावी आवेश लोटला पुढे काळाग्नी काळा रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडी मायले निवळ आवल दंत पगती नेत्राग्नी छाला भुगती ताटल्या बळे पूजित मुंडमाटा किरीटी कुंडलबरी सुवर्णाकडे कासोटी घंटा किरण आग्रा ठकारे पर्वताचा नेटका सर्प पातळू चपळांग पाता मोठे महाविद्युत लेपुरी कोटीचे कोटी उद्याने झोपावी उत्तरेकडे मंदादी सारखा दोणे क्रोध पाटीला बळे अनिला मागुती नेला आला गेला मनोगती मनाचे टाकेले ग मागे गतीची तुलना नसे ब्रह्मा अणुपासून ब्रह्मांड एवढं होत जात असे.
त्यासी तुलना कैची गोठे पेरू अंधा धाकुटे. ब्रह्मांडा भोवती वेडे वैजूकुची करू शके त्यासी तुलना कैची ब्रह्मांडी महात्मा पात नसे. आरती देखील डोळा ग्रासले सूर्यमंडळ वाढता वाढता वाढे भेदिले शनिमंडळ. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपत्र सामग्री पावती रूप विद्यार्थी स्तोत्रपाठे करुणिया. भूतप्रेत संबंधी रोगव्याधी समस्ती नास्ती तुझी चिंता आनंद भीमदर्शने. हे जरा पंधरा लाभली शोभरी गुढी बरी दृढदेहोनी संदेह संख्या चंद्र चंद्रकला गुणे. रामदासी अग्रगुण कपिकास म्हणून रामरूपी आत्माराम दर्शन दोष नास्ती ती श्री रामदास कृत संकटनिशम श्री मारुती स्तोत्र संपूर्ण. इथं आहे गौरवाचं देव आहे, शिव शीतळा माता आहे, इकडे गौरव आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. तिकडे वडाचं झाड आहे. इकडे सगळ्या देवाचं दर्शन होत आहे ना, फक्त स्वामी समर्थांच्या मठात जावं लागतं. इकडे फोटो आहे तिथं आतमध्ये स्वामी समर्थांचा फोटो आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. आज तुमचा दिवस कसा गेला आणि तुम्ही काय काय सेवा केला? तर स्वामींनी सेवा करून घेतलं तर आनंद गगनात मावत नाही. अजून कालचा दिवस तर सेवा करून घेतला, अजून मी ना कपडेसुद्धा धुतले नाही मी घरी, अजूनही कपडे पडलेत आहे. मी विसरले होते कपडे पडले धुवायचे. जर कपडे धुवत बसले असते तर उशीर झाला असता. आत्ता आठवलं अचानक की गीताने कपडे धुतले नाही आहे. इथं नवीन फरशा घातलेल्या मंदिरात. हे साईबाबांचं चालू असतं, सारखं चालू ठेवतो. आजचा दिवस म्हणजे थोडंसं कालचं थकवा आहे, कारण की हे मिस्टर रात्री खूप उशिरा आले. त्यांना ना त्यांना वा हां परत मा मित्र भेटत नाही तर म्हणून मग मी सगळ्या मित्रांनी ठरवलं, सगळेजण बिर्याणी पार्टी केली तिकडे, व्हेज बिर्याणी पार्टी. आणि मग तिकडून ते जे खाल्लं म्हण गणपती विसर्जनानंतर बिर्याणी खाल्ले आणि त्यानंतर ते सगळे मित्र मिळून एका तासात सगळं डेकोरेशन आणि हे काढले, सगळं मंडप काढले. आणि रात्री एक नंतर आले ते आणि त्यांनाही थकवा जाणवतच होती. आणि तुम्ही माझ्यासोबत फेऱ्या मारत, थकवा जाणवत होती आणि तसंच जबाबदारी माणसाला थकवा ताप वगैरे काही आलं तरीही त्याच्याकडे दुर्लक्षच करावं लागतं. पण त्यांच्याकडे ना बघितल्यावर खूप थकवा जाणवत होते आणि त्यामुळं काळजी घ्यावं असं म्हणजे उत्साहात जोश जोशमध्ये खूप डान्स करणे, पण आपल्याला जेवढं शरीराला सो सोसतं तेवढंच केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्ही खूप एन्जॉय केला असेल. पण सगळेजण मला ना काल विचारत होते म्हणे खाली, मी इथं आशा वर्करचं काम करत घर इलेक्शनचं काम आहे, इलेक्शनचं काम करत घरात बसले होते. सगळेजण विचारत होते म्हण तू का नाही आली. मला मला तर असलं ढांगर बिंगर आवडत नाही. तुम्ही तुम्ही ज्यांची त्यांची मर्जी असते कसंही कसं. इथे तांब्या ठेवून जाते इथे श्रीरामांपाशी, ज्यांची त्यांची मर्जी असते बाबा, आपण कोणाला काही बळजबरी करू शकत नाही. आणि मला नाही आवडत तर तर नाही, कारण की बैठकीत मी ऐकले होते डोळ्यांची शिलकी जाते, आपण असं डान्स वगैरे बघितलं तर डोळ्यांची शिलकी जाते असं ऐकले होते, म्हणून मला नाही आवडत. आणि आता मी तिथे खाली गेले तर पण दुसरे नाचत आहे, ते नाच बघायला मिळणार. तरी दोनदा गेले मी खाली लेकरांना बघायला आणि एकदा पाणी द्यायला गेले ते प्यायला. चला असो, तर न आवडण्यामध्ये पण आपले कर्तव्य असतात हे मला दा सांगायचं होतं, म्हणून मी सांगितले पाणी द्यायला गेलते. आणि नवीन नवीन सगळं असं खूप गर्दीतून मी पाणी द्यायला गेलते माझ्या मिस्टरांना. गणपतीच्या विसर्जनाला खूप डान्स करून करून ते पूर्ण ओलचिंग झाले होते घामाने, सगळं आंघोळ झालं होतं त्यांचं घामाने. आणि मग त्यांना खूप बरं वाटलं की मी पाणी नेऊन दिले. आणि मग काल काल पण त्यांना पाणी दिलं, त्यांच्या मित्रांना दिले पाणी. एक एक खूप तहानलेल्या व्यक्तीला आपण पाणी देणं एक पुण्याचंच काम असतं, पण पुण्य जबाबदारी सगळं मिक्स कॉम्बिनेशन, प्रेम सर्व मिक्स झालं. त्याला व्हिडिओ आवडत आवडत असेल तर लाईक करत जावा प्लीज. मला सपोर्ट करण्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा जे पहिल्यांदा आहे त्यामुळं, आणि बेल आयकॉन घंटी दाबल्यामुळं तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आणि तुम्हाला कुठल्या देवाचं नाव आवडतं त्यांचा जय जयकार करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या आमच्या पुढे सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य समन चांगला चित्र तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ.